नमस्कार, क्रांतिकारी डेली न्यूज मध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त माजी नगरसेवक कुणाल दिनकरशेठ पाटील यांच्या मातोश्री श्रीमती शोभा दिनकरशेठ पाटील यांनी विभागातील विविध मंडळांना भेटी दिल्या. तसेच महामानवाच्या प्रतिमेला वंदन करून विभागातील नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील महूमध्ये एका क्रांतीसूर्याचा जन्म झाला. भीमराव रामजी आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त प्रभागात विविध ठिकाणी विविध मंडळांच्या माध्यमातून कार्यक्रम तसेच रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी नगरसेवक कुणाल दिनकरशेठ पाटील यांच्या मातोश्री श्रीमती शोभा दिनकरशेठ पाटील यांनी मंडळांना भेटी दिल्या व महामानवाच्या प्रतिमेला वंदन करून प्रभागातील नागरिकांना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.